ओम. नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा अपेक्षा करते की रोज तुम्ही योग करत आहात आणि स्वस्थ राहत आहात. मी योग शिक्षिका सौ Sarala Upadhyaya, प्रमाणित योग शिक्षिका. आज आपण एका आसनाबद्दल माहिती बघणार आहोत. त्याचं नाव आहे पश्चिमोत्तानासन. सुरुवातीला आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतो की त्याचं नाव कशावरून पडलं आहे. आपला हा भाग जो आहे तो पूर्व आहे आणि हा मागचा जो आहे तो पश्चिम भाग आहे. पश्चिमोत्तानासन म्हणजे मागच्या भागावर ताणल्या गेलेला आहे. तर या आसनाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. हे आसन कोणी करायचं नाही, आधी दक्षता काय आहे ते बघूया. ज्यांना कमरेमध्ये काही त्रास आहे, समोर वाकायला डॉक्टरांनी सांगितले नाही, खाली बसायला सांगितलेलं नाही, ज्यांचं खूप जास्त वय आहे, अशा लोकांनी हे आसन करायचं नाही. स्पॉन्डिलायटिस, सियाटिका अशा आजार ज्यांना आहेत त्यांनी पण हे आसन करायचं नाही. जर ते पूर्ण स्वस्थ आहेत त्यांनी हे जरूर मात्र करायचं. ह्याच्याने पाठीचा कणा अतिशय मजबूत होतो, लवचिक होतो, पोट कमी होण्यास मदत होते. लहान मुलांसाठी विशेष हे आसन दर्शवलेलं आहे की उंची वाढण्याकरता पश्चिमोत्तानासन लहान मुलांकडून जरूर करून घ्यायचं आहे. अजूनही असे बरेच फायदे आहे आसनाचे. मग रिकाम्या पोटी आपल्याला जेवल्यानंतर तीन तासानंतर किंवा साडेतीन तासानंतर हे आसन आपल्याला करायचं आहे. मग कशा पद्धतीने आपल्याला हे आसन करायचं आहे हे आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला दंडस्थितीमध्ये आपण दोन्ही पायांना सरळ केलेला आहे. श्वासाचा नियम आपण बघितलेला आहे की जेव्हा आपण खालच्या दिशेला वाकतो तेव्हा श्वासाला सोडायचं आहे. दोन्ही हात सावकाश आधी वर न्यायचे आहे आणि थोडेसे मागे जायचं आहे. आता श्वास सोडत सावकाश अंगठे धरलेले आहे आणि जे आपलं कपाळ आहे ते ह्याला टेकवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. काही सेकंद इथे थांबलेलो आहोत. एक, दोन, इथे गुडघे उचलायचे नाही हे लक्षात ठेवायचं. नाही लागत असेल फक्त दिशा दाखवायची आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळूहळू कालावधी वाढवायचा आहे. सावकाश रीतीने पुन्हा मागे जायचं आहे. हात बाजूला घ्यायचे आहे आणि सावकाश रीतीने सोडायचं आहे.
ह्याला आधार घेऊन पण आपण करू शकतो. उदाहरणार्थ आपल्याकडे जर ओढणी असेल एखादी किंवा टॉवेल असेल तर ह्या पद्धतीने असं ओढणीने धरायचं आहे. आणि प्रॅक्टिस करण्यासाठी सुरुवातीला पाय, काही जणांचा इथे ताठरपणा जास्त असतो, त्याच्यामुळे पाय धरले जात नाही, मग त्याचा आधार घेऊन आपल्याकडे रोप असेल किंवा दोरी असेल किंवा ओढणी असेल, टॉवेल असेल तर त्या टॉवेलच्या आधाराने असं धरायचं आहे, जेणेकरून त्याच्या आधाराने आपल्याला जास्तीत जास्त वाकल्या जाईल आणि हळूहळू याचा कालावधी वाढवायचा आहे. लहान मुलांकडून सहज होतं हे आसन. त्यांना सवय लावायची, लहानपणापासूनच त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे की जेणेकरून त्यांना उंची वाढवण्यास मदत होईल. पश्चिम भाग हा आपला पूर्ण ताणला जातो, पोट कमी होण्यास पण मदत होते. पोटाच्या आतील इंद्रियावर त्याचा खूप चांगला म्हणजे पाचनक्रियेवर पण त्याचा चांगला परिणाम होतो. मधुमेहवाल्यांसाठी हे उपयोगी आसन आहे. फक्त दक्षता घ्यायची आहे, ज्यांना समोर वाकायला सांगितलेलं नाही त्यांनी हे आसन करायचं नाही आहे. तर नक्कीच मला असं वाटतं की प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक आसन हे आपल्या खूप उपयोगाचं आहे. तुम्ही रोज करत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही स्वास्थ्य द्यायचं ह्या उद्देशानेच योगाचा आपल्याला प्रचार प्रसार जो आपण करत आहोत यूट्यूबच्या माध्यमातून, उद्देश आपला हाच आहे. ओम, धन्यवाद बघितल्याबद्दल.